की सकाळी प्रार्थना करतो, दिवसभर मन मळत नाही. साळेगावकर सर, की सकाळी प्रार्थना करतो, दिवसभर मन मळत नाही, कुणाच्या भाकरीमध्ये कधी विष कालवत नाही. सकाळी प्रार्थना करतो, दिवसभर मन मळत नाही, कुणाच्या भाकरीमध्ये कधी विष कालवत नाही. ही स्वतःला दिलेली कमिटमेंट साहित्याच्या माध्यमातून, कवितेच्या, गझलेच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवतो आहे. समकालीन सामाजिक राजकीय व्यवस्था आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न आहे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. आणि घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. कालचा पावसाळा जरी जाचला, कालचा पावसाळा जरी जाचला, तू धीराने इथे नांदले पाहिजे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. फूल उमलायला माळरानी गड्या, फूल उमलायला माळरानी गड्या, अत्तराचे झरे जागले पाहिजे. अरे फूल उमलायला माळरानी गड्या, अत्तराचे झरे जागले पाहिजे. तू पुढाकार घे.